नमस्कार मित्रांनो, प्रश्न आहे, एका कोनाच्या कोटी कोनाचे माप पस्तीस अंश आहे तर त्या कोनाच्या पूरक कोनाचे माप किती? पर्याय आहे एकशे वीस, पर्याय बी आहे एकशे पस्तीस, पर्याय सी आहे एकशे पंचवीस आणि पर्याय डी आहे एकशे पंचेचाळीस. तर यापैकी बरोबर उत्तर काय? तर बघा, जेव्हापासून I B P S आणि T C एसनी परीक्षा घ्यायला लागल्या त्यापासून गणितामध्ये भूमितीवर आधारित बरेचसे प्रश्न विचारायला लागलेले आहेत आणि अशा प्रकारचे प्रश्न सर्व प्रकारच्या स्पर्धा परीक्षेमध्ये विचारलेला असतो. आणि हा प्रश्न बघा TET, हा प्रश्न TET मध्ये विचारलेला प्रश्न आहे. तर या प्रश्नाचे उत्तर कसे काढायचे? तर या व्हिडिओमध्ये आपण कोटी कोन व पूरक कोन याविषयीची माहिती बघणार आहोत. आपल्याला परीक्षेमध्ये कोटी कोन आणि पूरक कोनावर कोणत्या प्रकारचा प्रश्न विचारला तर अगदी कमी वेळेमध्ये कशा प्रकारे त्या प्रश्नाचे उत्तर काढू शकतो. सर्वप्रथम आपण कोटी कोन आणि पूरक कोन म्हणजे काय हे समजून घेऊ. कोटी कोन म्हणजे काय? तर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्या दोन कोनांना परस्परांचे कोटी कोन असे म्हणतात. बघा, दोन कोनांच्या मापांची बेरीज किती असायला पाहिजे? नव्वद अंश असेल तर त्या दोन कोनांना परस्परांचे कोटी कोन असे म्हणत असतात. तर कोटी कोन आपल्याला समजला असेल. बघा, ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असेल त्या कोनांना परस्परांचे कोटी कोन म्हणतात. आणि पूरक कोन म्हणजे काय? तर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्या दोन कोनांना परस्परांचे पूरक कोन म्हणतात. दोन कोनांच्या मापांची बेरीज किती? एकशे ऐंशी अंश असते, त्यांना परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. परस्परांचे पूरक कोन असे म्हणतात. तर बघा, कोटी कोन आणि पूरक कोन या दोन कोनांमधील फरक आपल्याला समजलेला असेल. दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असेल तर त्यांना आपण कोटी कोन म्हणतो आणि दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर त्या दोन कोनांना परस्परांचे पूरक कोन म्हणतो. बघा, या उदाहरणामध्ये आपल्याला एक कोन दिलाय आणि त्या कोनाच्या कोटी कोनाचे माप किती आहे? पस्तीस अंश आहे. किती आहे? पस्तीस अंश आहे. तर बघा, आपल्याला काय म्हटलं आहे, एक कोन आहे, तर मग समजा आपण तो कोन जर एक्स घेतला तर एक्स अधिक पस्तीस बरोबर किती अंश होईल? नव्वद अंश. कारण ते कोटी कोन असल्यामुळे दोन कोनांच्या मापांची बेरीज किती असते? नव्वद अंश असते. मग आपल्याला एक्सचे माप काढायचे, या पस्तीसला तिकडे नेलं, डाव्या बाजूला हा बेरजेमध्ये आहे, उजवीकडे गेल्यावर काय होतो? वजाबाकीमध्ये होईल. म्हणून एक्स बरोबर नव्वद वजा पस्तीस, मग नव्वद वजा पस्तीस केला एक्स बरोबर किती येईल? पंचावन्न. म्हणजे त्या कोनाचे माप किती आहे? पंचावन्न अंश आहे. परंतु एका कोनाच्या कोटी कोनाचे माप पस्तीस अंश आहे तर त्या कोनाच्या पूरक कोनाचे माप म्हणजे या पंचावन्न अंशच्या प-, पूरक कोनाचे माप काढायचे आहेत. बघा, आपल्याला कोटी कोन मिळाला, आता आपल्याला पूरक कोन काढायचा आहे. मग पूरक कोन काढण्यासाठी काय म्हटलं आपल्याला? पूरक कोन म्हणजे काय? तर दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असेल तर त्या दोन कोनांना आपण काय म्हणत असतो? परस्परांचे पूरक कोन म्हणत असतो. मग इथं बघा, आपल्याला इथं एक्स एक्स या कोणाचे म्हणजे समजा आपण एक्स कोन घेतलं आणि दुसरा कोन घेतलं वाय, एक्स अधिक वाय बरोबर किती? एकशे ऐंशी अंश. मग आपल्याला एक्स कोणाचे माप माहीत आहे पंचावन्न अंश, आपल्याला वाय कोणाचे माप काढायचे आहे. मग एकशे ऐंशी या दोन कोणाच्या मापाची बेरीज एकशे ऐंशी अंश होते. पंचावन्नला आपण उजवीकडे नेऊ, चिन्ह बदलणार, इकडे धन आहे, उजवीकडे गेल्यावर ऋण होईल. मग वाय बरोबर एकशे ऐंशी वजा पंचावन्न, एकशे ऐंशीमधून पंचावन्न गेल्यास वाय बरोबर किती राहते? तर एकशे एकशे ऐंशी वजा पंचावन्न केल्यास वाय बरोबर काय असणार? तर वाय बरोबर एकशे पंचवीस. किती होणार? एकशे पंचवीस. म्हणजे पर्याय सी हा आपला बरोबर उत्तर आहे. अशा प्रकारचा प्रश्न बघा, हा प्रश्न बघा आपण इथे सोडवले आपल्याला बघा अशा प्रकारे सोडवण्यासाठी आपल्याला पुष्कळ वेळ लागला असेल, पण एकदा का आपल्याला प्रॅक्टिस झाली तर अगदी एक मिनिटाच्या आत आपण हा प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. बघा प्रश्न का विचारला ते अगोदर समजून घेणे फार महत्त्वाचं आहे. इथं एका कोणाच्या कोटी कोणाचे माप पस्तीस अंश आहे, तर त्या कोणाचे पूरक कोणाचे माप विचारलं आहे. जर कधी पूरक कोणाचे त्या कोणाचे माप काढा म्हटले असते तर त्या कोणाचे माप किती आले असते? पंचावन्न अंश. परंतु आपल्याला त्या कोणाचे माप न काढता पूरक कोणाचे माप काढा म्हटलं. कधी मग कोणाचे माप दिले असतील त्याच्या कोटी कोणाचे माप काढा म्हटले तर तसे पण आपल्याला काढता येते. फक्त लक्षात काय ठेवायचे आहे, कोटी कोण आणि पूरक कोण. तर बघा ज्या दोन कोणाच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना परस्परांचे कोटी कोण म्हणतात आणि ज्या दोन कोणाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना परस्परांचे पूरक कोण असे म्हणतात. हे आपल्याला फक्त लक्षात ठेवायचे आहे. अशा प्रकारे आपण या प्रश्नाचे उत्तर काढू शकतो. त्यानंतरचा प्रश्न बघा, एका कोणाच्या कोटी कोणाचे माप पंचेचाळीस अंश असून त्याच्या पूरक कोणाचे माप एकशे पस्तीस अंश आहे, तर त्या कोणाचे माप किती? पर्याय आहे एकशे ऐंशी, पर्याय बी आहे पंचेचाळीस अंश, पर्याय सी आहे नव्वद अंश आणि पर्याय डी आहे चाळीस अंश. तर यापैकी बरोबर उत्तर काय? तर या प्रश्नामध्ये बघा आपल्याला कोटी कोणाचे माप पंचेचाळीस अंश दिलेले आहे आणि त्याच्या पूरक कोणाचे पण माप दिलेले आहे, पूरक कोणाचे माप एकशे पस्तीस दिले आहे, तर त्या कोणाचे माप किती? तर हा जो पंचेचाळीस अंशाचा कोन दिला आहे याच्या कोटी कोणाचे माप काढावायच्या. तर इथे बघा आपल्याला एकशे पस्तीस अंश हा जो पूरक कोन दिला आहे, हा पूरक कोन दिला नसला तरी आपण या प्रश्नात तर बघ या उदाहरणामध्ये बघा आपल्याला हा जो पूरक कोन दिला एकशे पस्तीस अंशाचा, हा पूरक कोन दिलेला नसला तरी आपण या प्रश्नाचं उत्तर सोडवू शकतो. इथं पूरक कोन कशासाठी दिला, आपल्याला कन्फ्यूज करण्यासाठी दिला आहे, कारण बघा आपल्याला कोटी कोणाचे माप म्हटलं आहे, तर कोटी कोन कसे असतात, एकमेकास पूरक असतात आणि दोन कोटी कोणाच्या मापांची बेरीज किती असते, नव्वद अंश. मग समजा तो कोन जर आपण एक्स घेतला तर एक्स अधिक पंचेचाळीस बरोबर किती, नव्वद अंश. आपल्याला एक्सचे माप काढायचे आहे म्हणून ह्या आधी बाजू बदला, पंचेचाळीस डावीकडे याला आपण उजवीकडे नेलं तर उजवीकडे नेलं काय होईल, इकडं हा बेरजेत आहे, उजवीकडे गेल्यानंतर त्याचे चिन्ह बदलणार आणि हा ऋण होणार, म्हणजे काय होणार एक्स बरोबर नव्वद वजा पंचेचाळीस. मग नव्वदमधून पंचेचाळीस गेले राहतात किती, तर पंचेचाळीस उरतात.
पंचेचाळीस उरतात. मग त्या कोनाचे माप किती होईल? पंचेचाळीस अंश. म्हणजे पर्याय बी हा आपला बरं उत्तर आहे. आपल्याला एकशे पस्तीस कडे जाण्याची काही आवश्यकता पडली आहे का? नाही. फक्त लक्षात ठेवायचं, आपल्याला हे दोन सूत्र लक्षात ठेवायचे आहेत की कोटिकोन म्हणजे काय, तर ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्यांना परस्परांचे कोटिकोन म्हणतात आणि ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना परस्परांचे पूरक कोन म्हणतात. हे एवढं जर आपल्याला लक्षात असेल तर अगदी आपण या पद्धतीने या प्रश्नाचे उत्तर काढू शकतो. एका कोनाचे माप चाळीस अंश आहे तर त्याच्या कोटी कोनाचे माप किती? पर्याय आहे नव्वद अंश, पर्याय बी आहे पन्नास अंश, पर्याय सी आहे एकशे चाळीस अंश आणि पर्याय डी आहे साठ अंश. तर यापैकी बरोबर उत्तर काय आहे? तर या प्रश्नामध्ये बघा आपल्याला एका कोनाचे माप दिलेलं आहे चाळीस अंश, तर त्याच्या कोटी कोनाचे माप काढायचे आहे. तर आपण जे दोन नियम बघितले या व्हिडिओमध्ये ते दोन नियम जर आपल्याला माहीत असतील तर अगदी कमी वेळेमध्ये आपण या प्रश्नाचं उत्तर काढू शकतो. मग बघा या चार पर्यायापैकी योग्य उत्तर काय आहे हे तुम्ही कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि कोटी कोन व पूरक कोन आधारित पुन्हा जर तुम्हाला काही उदाहरणं हवे असतील तर तसे कमेंट करा, तसं आपण व्हिडिओ देण्यात येईल. व्हिडिओ आवडला व्हिडिओला लाईक करून तुमच्या मित्रांना शेअर करा. तर पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.